तालुका असेल किंवा इतर भागामध्ये कोण परती शिंदे कोण परिणिती शिंदे ते सांगा आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आम्ही त्यांना ओळखतही नाही त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद महापालिका पंच समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदेसोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही आम्ही कुठ कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेससोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले हे परनिताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही खरं सांगायला झालं तर शिवसेनेचे काँग्रेसचे काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात खूप चांगले पण परनीत शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यातली युती तुटली तर हरकत नाही पण सोलापूर जिल्ह्यात आम्ही परणितीसोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितली होती की परिणीताई शिंदे तुम्ही शिवसेनेच्या जोवर खासदार झाला तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही धर्म पळा पण त्यांनी महाविकास आघाडीचा सा धर्म अक्षरशः नेऊन घातला गाळ्यात नेऊन घातला मातीत घातला आणि विरोधकांना दा जाऊन त्यांनी हात मिळवणी केली त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा विचार केला नाही म्हणून यावेळेस आता आम्हाला आदल घडले यापुढे अशी चूक करणार नाही काँग्रेस सोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमच्यागिरी करणाऱ्या काही ढवळाढवळ द्हौल करणाऱ्या स्वतःच राजकारण शिजवणाऱ्या लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी समोर जावावं लागेल तुम्ही चिल्लर अरे उद्धव साहेबाचा जी आदेश पळत नाही ती आमच्यासाठी चिल्लर आहे आम्ही कुणालाच खात नाही अरे ज्या उद्धव साहेबांच्या जीवावरती निवडून आले अरे त्यांनी नगरसेवक झाली नसते अशी परिस्थिती होती फक्त मोहोळ तालुक्याने त्यांना निवडून दिले ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने निवडून दिले मोहोळ तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पंचावन्न ती साठ हजार मत आहेत ते तिथं नेता असो किंवा नसो फक्त मातोश्रीवर आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे शिवसेने आणि त्या शिवसैनिकांनी मतदान केलं म्हणून आज परिती शिंदे तिथं काँग्रेसचे खासदार म्हणून गेले नाहीतर परिणिती शिंदे आपण नगरसेवक झाला नसता खरच सांगतो काँग्रेसचे नेते खूप चांगले आहेत काँग्रेसचे पदाधिकारी खूप चांगलं काम करतात पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी परिणिती शिंदेच्या या कटक कारस्थाना कंटाळले ते अहो काँग्रेसचे लोक त्यांना मान्य करणार ते आम्ही कसं काय मान्य करणार बिलकुल आम्ही काँग्रेस बरोबर युती करणार नाही आणि खास करून परिणित शिंदे जर या निवडणुक असतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जरी युतीचं काय जर चाललेलं असेल अख्खी युती उधळून टाकू पण काँग्रेस सोबत आणि परिणित सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही